घनसावंगी तालुक्यातील गुंज येथील गोदापात्रात होणारं आंदोलन स्थगित. गुंज बुद्रुक येथील युवा शेतकरी संघर्ष समितीचे जलसमाधी आंदोलन स्थगित. जिल्हाधिकारी श्री पांचाळ साहेब व युवा संघर्ष समिती टीम गुंज बुद्रुक यांच्यात आज रोजी झालेल्या बैठकीत काही सकारात्मक चर्चा झाल्यानं हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. Balasaheb Dhere, T V one news, Ghansawangi.
उद्या तीस ऑगस्ट अ, रोजी घनसावंगी तालुक्यामध्ये गुंज या ठिकाणी जे जलसमाधीचं आंदोलन होतं, त्या आंदोलनाच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब अ, पांचाळ सर आणि यशो साहेब कापसे सर यांच्याशी आत्ता जवळपास एक तास चर्चा झाली. त्या चर्चेतून त्यांनी त्या आंदोलनाची जी मागणी होती की अ, रब्बी पीक विमा जो आहे दोन हजार तेवीसचा जो गुंज अ, जे आहे घनसावंगी तालुका, त्याचबरोबर सर्व जालना जिल्हा, त्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी त्या मागणीमधल्या जी काही मागणी आहे रब्बीमधल्या जे इंटिमेशन ज्या शेतकऱ्यांना दिलेले आहे त्यांचा पीक विमा त्यांना मिळाला पाहिजे. त्यांनी आता सांगितलेले की दहा हजारापर्यंत शेतकरी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांनी त्यासाठी काही कालावधी मागितला. जिल्हाधिकारी आणि यशो सकारात्मक चर्चा झाल्या कारणानं आणि त्या आंदोलनातली मागणी त्यांनी पूर्णत्व अ, पूर्ण करण्याची जे आश्वासन दिलं, त्यामुळं त्या शेतकऱ्याचं जे काही आंदोलन आहे त्यानुसार एकोणीस तारखेपर्यंत ते आंदोलन स्थगित करण्याला करण्यात आलेले आहे आणि म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी त्याची नोंद घ्यावी यासाठी आम्ही आज या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी घनसावंगी तालुक्यातले सर्व शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या उपस्थित शेतकऱ्यामध्ये ती चर्चा झाली आणि ते आंदोलन स्थगित करण्यात आलं. ही सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणून माहिती देण्यात येत आहे.
इथे पुढे करू का स्टार्ट का बंद कर? रब्बी दोन हजार तेवीस जिल्हा जालना जे आपलं गोदापात्रा आंदोलन होतं जलसमाधी, हे आपण एकोणीस सप्टेंबरपर्यंत स्थगित केलं आहे. विशेष कलेक्टर साहेबांना आपल्याला वीस दिवसाचा टाईम मागितला आहे. जे आपल्या अडीअडचणी आहेत, तक्रारी असू द्या किंवा इंटिमेशन हे ते, तर सर म्हणे मी व्यवस्थित सर्व बघतो करतो, मला वेळ द्या, पंधरा दिवसाचा वेळ द्या, त्यानंतर आपण परत योग्य ते शेतकऱ्यांना कसा विमा भेटेल त्यासाठी प्रयत्न करू. काही अडचणी असल्यावर आपण परत जिल्हा लेवलला बैठक ठेवू जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांची, आणि नंतर मग योग्य निर्णय वाटला तर तुम्ही आंदोलन स्थगित राहू द्या, नाही तर तुम्ही परत आंदोलन करा. तर त्यामुळे जे उद्या होणारं आपलं गुंचं आंदोलन आहे हे वीस सप्टेंबरपर्यंत स्थगित केलं आहे. सर्व शेत स एकोणीस सप्टेंबरपासून स्थगित केलं आहे. आणि हे सर्व शेतकरी व आपले जालना जिल्ह्याचे संघर्ष समितीचे कदम साहेब यांच्या सर्व सहमतीनं आपण एकोणीस सप्टेंबरपर्यंत स्थगित.